अवकाळी पावसानं यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस, दारव्हा आणि यवतमाळ या सात तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळं अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. दरम्यान गहू, ज्वारी, संत्र आणि फळांच्या बागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
तर माझीवाली ज्वारी झाली तीन चार एकर आणि गहू, संत्रा, हे डांग्या तुटणं, हे निकाल झाडाचे असे नुकसान झालेले ह्या कालच्या चक्रवादळामध्ये झालेलं आहे प्रकरण.
इथे
नाही नाही कोणतेच नाही, कोणी कोणी अधिकार नाही आहे, पाटील नाही आहे, कुणीच नाही, कोणी नाही आलेलं सध्या. बस काही नाही, यावं असं आमचं नुकसानी पाहायचं आणि का आहे तर आमचं करायचं, नाही तर काही त्याचं काहीच नाही. तसं कोणी आलं नाही, कोणी भेट दिली नाही न कोणी पाहिलं नाही. इलेक्ट्रिकचे खंबे पड, हे पड, गावाची तर नुकसानी खूपच झालेली आहे. पण आमच्या शेतातली आता तुम्ही पाहून घ्या, तुमच्या नजरेसमोरच आहे.
काय नाव तुमचं?
शेख मेहबूब.